आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Ulhasnagar शहरात मोटरसायकल चोरी करणारा अट्टल गुन्हेगारास विठ्ठलवाडी पोलिसांनी गजाआड केले असून त्याच्याकडून आठ मोटरसायकली असा एकूण सव्वा चार लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. गेल्या अनेक दिवसांपासून उल्हासनगर शहरात मोटरसायकल चोरांनी धुमाकूळ घातला होता. रोज उल्हासनगर शहरातील कोणत्या ना कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये एक मोटरसायकल चोरीला जात होती. त्यानंतर पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी सर्वच पोलीस ठाण्यांना सायकल चोरांना पकडण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या एका मोटरसायकल चोरीचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागले होते. त्यानुसार मिळालेल्या माहितीनुसार विठ्ठलवाडी पोलिसांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांच्या मार्गदर्शनाखाली लेबर कॉलनी येथे सापळा रचला होता. यावेळी एक संशयित तरुण मोटरसायकलवरती जात असताना पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्यावेळी या तरुणाकडे असलेली गाडी सुद्धा त्याने चोरी करून आणली होती. पोलिसांनी त्याची अधिक चौकशी केली असता या चोराने उल्हासनगर, विठ्ठलवाडी, हिललाईन मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीचे अनेक गुन्हे केले आहेत. पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्याने आठ मोटरसायकल चोरी केल्याचे मान्य केले. या चोराचे नाव हितेश कटेचा असे असून तो शहरातील खेमानी परिसरात राहणारा आहे. या आरोपींकडून पोलिसांनी आठ मोटरसायकली जप्त केल्या असून एकूण सव्वा चार लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. पोलिसांनी त्याला न्यायालयात हजर केले असता चार एप्रिलपर्यंत आरोपीस पोलीस कस्टडी सुनावण्यात आली असल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे.
इथे अ, एका पूर्वाश्रमीचे गुन्हे दाखल असलेल्या आरोपीस आपण अरेस्ट केलेले आहे. अ, यामध्ये अ, विठ्ठलवाडी, अ, सिनियर पीटर, त्यानंतर अ, गुन्हे शोध पथकाने ही कामगिरी केलेली आहे. सदर आरोपीवरती या अगोदर बाईक चोरीचे तीन गुन्हे दाखल होते. त्यानुसार आम्ही त्याला तडीपारी केलं होतं. त्यानंतर अ, त्याला आम्ही अ, या गुन्ह्यामध्ये घेऊन जवळपास आठ अ, चोरीच्या मोटरसायकली ज्या आहेत त्या रिकव्हर केलेल्या आहेत. यामध्ये अ, उल्हासनगर झोनमधीलच विठ्ठलवाडी अ, मध्यवर्ती पोलीस स्टेशन आणि इतर पोलीस स्टेशनच्या अ, या अ, आठ अ, मोटरसायकली आम्ही रिकव्हर केलेल्या आहेत. अ, संबंधित अ, गुन्हेगाराला आम्ही तडीपार केलं होतं. त्याच्यावरती आता बी पी ॲक्टनुसार कारवाई केलेली आहे. यामध्ये तो जनरली रात्रीच्या वेळेस अ, गाड्या ज्या आहेत ते चोरत होता. अ, काही गाड्या त्यांनी डायरेक्ट केलेल्या आहेत. डायरेक्ट जोडणी करून तो अ, गाडी घेऊन जायचा आणि अ, त्याचं जे पुढचं जे अ, मोडस ऑपरेंडी आहे तर ते अ, कल्याणच्या इथे जाऊन तो या गाड्या ज्या आहेत त्या विकलेल्या त्यांनी निष्पन्न होत आहेत. आणि सध्या तरी त्याचा एकट्याचाच अ, सहभाग निष्पन्न होत आहे. त्या अगोदर त्याच्यावरती तीन मोटरसायकल चोरीचेच गुन्हे दाखल आहे. त्याच्यावरूनच आपण त्याला अ, दोन वर्षासाठी तडीपार केलं होतं. अ, सदरचा जो आरोपी आहे तो अ, एक इझी मनीसाठीच ह्या गाड्या अ, चोरत होता. गाडी पटकन डायरेक्ट करून संबंधित ठिकाणी तो विकून अ, त्वरित पैसे मिळवण्याच्या अनुषंगाने त्यांनी या गाड्यांची चोरी व विक्री केल्याचं अ, निदर्शनास येत आहे आणि त्याच्यावरती आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
साठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.